आज आपण कोल्हापूरची प्रसिद्ध असं भडंग बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. लहान मुलांना मधल्या वेळेमध्ये काय द्यायचं हा प्रश्न पडतो, तेव्हा ही रेसिपी एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. ही तुम्ही प्रवासात ने नेऊ शकता. हे भडंग तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये हे साठवून ठेवलं तर ते महिनाभर छान राहतं. आणि ही करायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण kolhapuri bhadang बनवतो आहे, त्याच्यासाठी आपण दोनशे ग्राम मुरमुरे घेतले आहे. बघू शकता मुरमुऱ्याचा आकार कसा आहे, बुटके आहे आणि जाडे आहे. हे याला भडंगचे मुरमुरे म्हणतात आणि भडंगसाठी ह्याच प्रकारचे मुरमुरे वापरले जातात. आता या मुरमुऱ्यांना आपण चाळून घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यातलं जे पाव पांढरं चुरा असतो मुरमुऱ्याचा तो निघून जातो आणि त्याला आपण व्यवस्थित निवडून घेतलं आहे. काही कचरा वगैरे असेल तर तो पण काढून घेतलेला आहे. आणि हे दोनशे ग्राम मुरमुरे आहेत आपले. भडंग करायसाठी आपण बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लसूण सोललेलं नाही आहे, त्याला आपण बत्त्यांनी ठो ठेचून घेतलेलं आहे. बघू शकता कशा प्रकारे लसूण ठेचलेलं आहे, जाडं जाडं. आणि आता आपण को कढीपत्त्याची पानं घेतलेले, भरपूर कढीपत्ता घ्यायचा, स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेले आहे. अर्धा वाटी शेंगदाणे आणि तीन टेबलस्पून डाळवा घेतलेला आहे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आठ टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. आणि तेल आपलं आता कमी गॅसवर आपण गरम करून घेते आहे. साधारण मीडियम गरम झालेलं आहे आपलं तेल. आता त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेला अर्धा वाटी कढीपत्ता आहे तो टाकून घेतो आहे आणि त्याला छान कुरकुरीत तळून घेतो आहे. एकदम छान सुगंध येतो आहे त्या कढीपत्त्याचा आणि खूप क्रंची झाले आहे, कुरकुरीत झाले आहे. बघू शकता त्याचा हिरवा रंग पहा किती सुंदर आहे. आता आपण अशा प्रकारे छान कुरकुरीत करून घेतला आहे कढीपत्ता आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता आपण बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचून घेतलेल्या आहे, त्याची सालं न काढता ठेचलेल्या आपण त्या टाकून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवर साधारण एक मिनटं त्याला छान परतवून घेतो आहे. साधारण आता आपलं एक मिनटं परतवून झालेलं आहे श लसूण. बघू शकता त्याचा रंग हलकासा बदलला आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी आपण शेंगदाणा टाकून घेतो आहे आणि कमी गॅसवर शेंगदाणा आणि लसूण छान तळून घेतो आहे आपण. बघू शकता आता त्याचा रंग पहा शेंगदाण्याचा किती छान आलेला आहे, छान तळल्या गेलेला आहे आणि लसूण पण आपलं खूप छान तळल्या गेलेलं आहे. साधारण तीन ते चार मिनटं मी हे कमी गॅसवर शिजवून घेतलेले आहे दोन्ही.
आता त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून आपण डाळवा टाकतो आहे. डाळव्याला हलकंसं परतवून घ्यायचं. आधीच ते भाजलेलं असतं, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. बघू शकता डाळवा आपला किती छान परतवला गेला आहे आणि लसूण आणि शेंगदाणे पण छान परतवले गेले आहे. आता गॅस आपण बंद करतो आहे. तेल खूप गरम आहे, त्याला थोडंसं थंड करून घेतो आहे आणि नंतर त्याच्यात सगळे मसाले टाकणार आहे, नाहीतर आपले सगळे मसाले जळून जातील. आता आपण त्याच्यामध्ये हाफ टीस्पून मोहरी टाकून घेतो आहे आणि वन फोर्थ टीस्पून आपण हिंग टाकून घेतो आहे. हिंगाची खूप छान टेस्ट येते आणि हिंग आणि मोहरीला छान आपण परतून घेतो. आता तेल आपलं अजूनही गरमच आहे, त्याच्यात आपण आता परतवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम पण बंद आहे आपली. हाफ टीस्पून आपण हळदी पावडर टाकतो आहे. तीन टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे. ही काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे मी, ही तिखट नसते आणि त्याचा रंग खूप छान येतो भडंगला. तुम्हाला हवं तर तुम्ही तिखट लाल मिरची वापरू शकता. व एक टेबलस्पून आपण धनिया पावडर टाकले आहे, एक टेबलस्पून जिरं पावडर टाकले आहे. आता गॅस आपण चालू करून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर सगळे मसाले व्यवस्थित परतवून घेतो आहे. जळायला नको हे मसाले. आपण त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. लिंबाच्या रसाने आपलं तिखट आणि मसाले जळणार नाहीत. त्याला छान परतवून घेतो आहे. काही सेकंद परतवले नंतर आपण जे मुरमुरे ठेवलेले आहे भडंगचे आणि ते टाकून घेतो आहे. थोडे थोडे करून टाकायचे म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं. भांडं जनरली मोठं घ्यायचं म्हणजे मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित परतवल्या जाऊ शकतात. आता आपण हा थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. दोन तीन मिनटं तरी कमी गॅसवर मुरमुरे आपण भडंगचे आणि सगळे मसाले छान मिक्स करून परतवून घेतो आहे. म्हणजे आपले मु भडंग आहे ते कुरकुरीत लागेल, कुठेही नरम लागणार नाही. जास्त वेळ जर परतवले आपण तर ते श्रिंक होतात आणि त्याचा आकार कमी होतो, त्यामुळे जास्त वेळ परतवायचं नाही. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आपण आणि दोन टीस्पून साखर टाकून घेतो आहे आणि साखर आणि मीठ आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे. बघू शकता किती छान रंग आला आहे भडंगचा. तुम्हाला जर अजून जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त तिखट वापरलं तरी चालेल. तिखटाचं प्रमाण तुमच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता चार मिनटं आपण भडंग व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर झाला आहे, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी असा भडंग तयार झालेला आहे. जास्त वेळ भडंग परतवायचा नाही, तीन चार मिनटाच्या मिनटामध्ये ते एकदम भडंग खूप कुरकुरीत होतो. आता त्याच्यामध्ये आपण हाफ टीस्पून आमचूर पावडर टाकून घेतो आहे. त्याच्याने थोडीशी आंबट टेस्ट येते, त्याला एकदम टेस्टी लागतो. आणि कढीपत्त्याची जी पानं आहे तळून घेतलेली ती थोडी टाकून घेतो आहे आणि थोडी आपण गार्निशिंगला ठेवलेली आहे. कढीपत्ता आणि आमचूर पावडर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि काही सेकंद मिक्स केल्यानंतर गॅस बंद करतो आहे आपण आता आणि आपलं हे टेस्टी असं भडंग तयार झालेलं आहे.
यातले मुरमुरे पा एकदमच कुरकुरीत झालेले आहे आणि हा एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवला भडंग तर म महिनाभर हे छान राहतो आणि एकदम टेस्टी असा हा भडंग आपला तयार झालेला आहे. आता आपण बघू शकता किती छान दिसत आहे. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतोय. कोल्हापुरी पद्धतीचा भडंगचं आपण आता प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता रंग किती सुंदर दिसतो आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. मधल्या वेळामध्ये काय खायचा हा प्रश्न असतो, तेव्हा हा एक उत्तम ऑप्शन आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा, सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.